नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज दिनांक एक एकतीस मे दोन हजार पंचवीस जागतिक तंबाखू विरोधी दिन आहे. तर डब्ल्यू एच ओ, जागतिक आरोग्य संघटना, तंबाखू विरोधी जनजागृतीसाठी एक अग्रेसर संस्था आहे. यंदाच्या जागतिक तंबाखू दिन एकतीस मे दोन हजार पंचवीसचा अनमास्किंग the appeal म्हणजेच तंबाखू उत्पादनांच्या फसव्या मात्र आकर्षक प्रचार पद्धतीचा पर्दाफाश हा विषय तंबाखू कंपन्यांनी नवीन ग्राहकांना, विशेषतः युवकांना तंबाखू उत्पादनाची भुरळ पाडण्यासाठी वापरलेल्या मार्केटिंगच्या डावपेचांना बळी न पडण्याचे आवाहन करतो. भारतात तंबाखूमुळे निर्माण होणाऱ्या निर्माण झालेल्या आपल्या आरोग्य, परत अर्थव्यवस्था आणि भविष्यासमोरील संकटाचा गांभीर्याने विचार करण्यास प्रवृत्त करते. तर भारतानं तंबाखूला नकार द्यायला पाहिजे का? तर नक्कीच भारतात तंबाखूमुळे होणाऱ्या आजारांचे, अपंगत्वाचे आणि मृत्यूचे प्रमाण आणि त्यांचे स्वरूप भयावह असून रस्त्यालगत प्रत्येक वळणावर उभ्या टाकलेल्या पानटपऱ्या, नैतिकतेच्या पुड्या बांधणाऱ्या आणि सहज उपलब्ध होणाऱ्या पान सुपारी, गुटखा, तंबाखू, सिगरेट, बिड्या या आणि स्वतःच्या विवेकबुद्धीला मुखाग्नी देत त्यांचं सेवन करणारे युवा आणि प्रौढ ह्या हे या शोकांतिकेचे प्रणेते आहेत. तर विशेष विविध संशोधनातून प्रकाशित होणारे धक्कादायक आकडे वेळोवेळी आपली कानउघडणी करीत असतात. तसंच डब्ल्यू एचच्या एका डब्ल्यू एच ओच्या एका अहवालानुसार भारताचा जो जी डी पी आहे त्याच्या सुमारे एक टक्के हिस्सा तंबाखूमुळे होणाऱ्या आजारांवर आणि अकाली मृत्यूवर खर्च होतो. हा आर्थिक बोजा केवळ आरोग्य व्यवस्थेवरच नाही तर लाखो कुटुंबावर आणि देशाच्या विकासावरही परिणाम करते. मग तंबाखूशी संबंधित आजारावर होणारा खर्च शिक्षण, पायाभूत सुविधा आणि इतर महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये गुंतल्यास आपल्या आर्थिक प्रगतीला चालना मिळू शकते. मग तंबाखूचा वापर बळावण्याची कारणं कोणती येतं? तर तंबाखू उद्योग हा असुरक्षित, दुर्बल तसेच शारीरिक आणि भावनिक ताण असणाऱ्या वर्गाला लक्ष्य करून त्यांच्यावर प्रभाव टाकण्यासाठी अनेक शकला लढवत असतात. त्यामध्ये प्रामुख्याने काही गोष्टीचा समावेश होते. उदाहरणार्थ तंबाखूचा तंबाखूला ग्लॅमराईज करणं, चित्रपट, जाहिराती, सोशल मीडिया ह्याच्या माध्यमातून धूम्रपान आणि तंबाखू सेवनाला स्टाईल, बंडखोरी आणि आकर्षक दिसण्या दाखवण्याचा प्रयत्न करणं.
दुसरं आहे युवकांना लक्ष करणं. आकर्षक स्वरूपामध्ये तंबाखूच्या उत्पादनाची ता पॅकिंग करून ते सुरक्षित असल्याचा भ्रम तयार करणं. त्यानंतर कायद्यात काही त्रुटी येतात, अ, कायद्यामध्ये कायद्यानं काही बंधन करून घालून दिले आहेत का, तर त्याच्यामध्ये अ, त्रुटी शोधायच्या आणि नंतर त्याला परत त्याची ॲडव्हर्टायझिंग करायची. म्हणजे जाहिरात क्षेत्रातील जे विद्यमान नियमातील पळवाटा ज्या आहेत ते शोधून काढायच्या आणि तिथूनच त्या तंबाखूची जाहिरात करणं सुरू ठेवायचं. मग आणि चुकीची माहिती पसरवणं, तंबाखूच्या वापरामुळं होणारे आरोग्याचे धोके अ, कमी करून दाखवणं, की आरोग्याला काही परिणाम होत नाही असं दाखवणं एखाद्या वेळेस नकळत. तर अ, हे दिशाभूल करणारी माहिती देणं. मग आता या तंबाखूमुळं होणाऱ्या अ, फुफ्फुसाचा कर्करोग, तोंडाचा कर्करोग आणि अशा कितीतरी असाध्य अ, आजारांनी बरेच रुग्ण अ, ग्रस्त असतात. त्यांच्या डोळ्यात पश्चातापाचा अंश ज्यावेळेस दिसून येतो त्यावेळेस वेळ खूप वेळने पुढे निघून गेलेली असते. मग ह्या पार्श्वभूमीवर जागतिक तंबाखू दिनविरोधी सर्वांनी तंबाखू विरोधात उभं राहण्याची गरज आहे. मग त्यासाठी आपण काय करू शकतो, तर तंबाखूचा वापर आपण थांबवायला पाहिजे. अ, तंबाखू किंवा धूम्रपान किंवा काहींना चघळण्याची सवय असते तंबाखू चघळण्याची, तर ती सोडायसाठी मदत करणं, मग त्याच्यासाठी मेडिटेशन, सहाय्यक गट, निकोटीन रिप्लेसमेंट थेरपी यासारख्या अ, पर्यायांचा आपण वापर करू शकतो. कुटुंब आणि अ, आपल्या मित्रपरिवाराला आपण जागरूक करू शकतो. तंबाखूच्या धोक्याविषयी त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलूयात आणि त्यांना आरोग्यविषयक आरोग्यदायी पर्याय निवडायला प्रोत्साहित करायला पाहिजे आपण. अ, तंबाखू नियंत्रण धोरणांना पाठिंबा देणं. समजा आपल्या परिसरात किंवा देशात तंबाखूच्या अ, नियंत्रणासाठी अधिक कडक अधिक कडक कायदे आहेत, तर ते लागू होण्यासाठी आपण आवाज उठवायला पाहिजे. स्वतः आदर्श बनवायला पाहिजे पहिले, की मी खाणार नाही. तंबाखूचं सेवन मी स्वतःच करणार नाही. स्वतः निर्व्यसनी होणार आणि इतरांना सांगणार. नाही तर आपणच संभव तंबाखू खायलो, सिगरेट, बिड्या, तंबाखू चटवड आपण स्वाहा करायलो आणि दुसऱ्याला सांगायला लागलो की नाही, हे खाणं खूप धोक्याचं आहे, हे आरोग्यासाठी अ, घातक आहे आणि तुम्ही हे करू नका. तर तुमच्यावर कोण विश्वास ठेवेल? त्यासाठी स्वतः निरोगी राहा, स्वतः निर्व्यसनी बना आणि दुसऱ्यांनाही अ, अ, त्याचा अ, प्रचार करा की तंबाखू किती घातक आहे आपल्या शरीरासाठी. तर तंबाखू दिनाच्या निमित्तानं, तंबाखू विरोधी दिनाच्या निमित्तानं तुम्हाला जर काही व्यसनं असतील तर ते नक्कीच तुम्ही त्याला थोडं थोडं करून अ, सोडण्याचा प्रयत्न करा आणि एक नवीन तंबाखूमुक्त जीवन जगण्यासाठी अ, तयार व्हा. आपला दिवस आनंदात जावो.